लहान मुलांना फुटबॉलचं शास्त्रशुद्ध प्रशिक्षण देण्यासाठी कोल्हापुरात निवासी फुटबॉल प्रशिक्षण केंद्राची स्थापना करावी ही मागणी सध्या जोर धरतीये. त्यासाठी कोल्हापुरातील बाल फुटबॉलपटूंनी तोरसकर चौक ते जिल्हा क्रीडा कार्यालयापर्यंत रॅली काढली. त्यानंतर मागणीचं निवेदन जिल्हा क्रीडाधिकारी निलिमा अडसूळ यांना देण्यात आलं.
फुटबॉल पंढरी अशी कोल्हापूरची ओळख आहे. कोल्हापुरातील पेठांमध्ये अगदी गल्ली बोळात उत्तम फुटबॉल खेळाडू आहेत. कोल्हापुरातून नामवंत फुटबॉल खेळाडू घडावेत यासाठी लहान वयापासूनच शास्त्रशुद्ध प्रशिक्षण देणं गरजेचं आहे. त्यामुळं कोल्हापुरात निवासी फुटबॉल प्रशिक्षण केंद्र सुरू व्हावं या मागणीसाठी बाल खेळाडूंनी रॅली काढली. जुना बुधवार पेठेतल्या सेक अकॅडमीच्या पुढाकारातून जुना बुधवार पेठेतून निघालेली रॅली छत्रपती शिवाजी चौक मार्गावरून भवानी मंडप इथं आली. इथल्या क्रीडास्तंभाला अभिवादन करण्यात आलं आणि कोल्हापूरच्या फुटबॉल विकासासाठी योग्य दिशेनं प्रयत्न व्हावेत अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. यावेळी अकॅडमीचे अध्यक्ष अनिल अडसुळे, दिग्विजय सुतार, मंथन सातपुते, पियुष शिंदे, श्लोक कांबळे, समर्थ निकम, अब्जूर खलिफा, बिलाल सय्यद उपस्थित होते.